मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अनुश्री माने ही पुन्हा एकदा भांडण करताना दिसणार आहे. गेले दोन दिवस अनुश्री माने आणि राकेश बापट असा सामना बिग बॉसच्या घरात पाहायला मिळतोय. यावेळी अनुश्रीने राकेश बापटवर गंभीर आरोप लावले होते. त्यामुळे अनुश्रीवर सध्या घरातील सदस्य आणि बाहेरील प्रेक्षक नाराज आहेत. अशातच आता बिग बॉसने दिलेल्या राशन टास्क अंतर्गत अनुश्री आणि सध्या कॅप्टन असलेली प्राजक्ता शुक्रे यांच्यामध्ये मोठा वाद झाल्याचं पाहायला मिळालं. या वादामध्ये अनुश्रीने चक्क प्राजक्ता शुक्रे हिला शिव्याच घातल्या आहेत. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये राशन टास्क दिला आहे. या अंतर्गत अनुश्री आणि घराची कॅप्टन प्राजक्ता शुक्रे यांच्यामध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. तर या टास्कच्या काही फेऱ्या संपल्यानंतर अनुश्रीची टीम बसलेली असते. यावेळी कॅप्टन प्राजक्ता शुक्रे ही तुमच्या ड्युट्या करा असं म्हणून अनुश्रीला सांगताना दिसते. यावेळी अनुश्रीने तिला अपशब्द वापरत आम्ही काम करणार नाही असं सांगितलं. अनुश्रीने मला शिव्या घातला असं म्हणून प्राजक्ताने ही गोष्ट दीपाली सय्यद हिच्या कानावरती घातली. यावेळी दीपाली सय्यदने अनुश्रीला जाब विचारत तू तिला शिव्या का घातल्या असा प्रश्न केला. यावरती अनुश्री ही प्राजक्ताला सांगताना दिसते की आता आईला घेऊन आली का असं म्हणत हिनवताना दिसते. यावरून प्राजक्ता तू बावळट आहेस का असा प्रश्न अनुश्रीला विचारते. आता हे सगळं प्रकरण झाल्यानंतर अनुश्री आपल्या ग्रुप मेंबर्सला सांगताना दिसते, आईचं झालं, आता प्राजक्ता तिच्या पप्पांना घेऊन येईल. तर मित्रांनो, गेले दोन तीन दिवस टोळी टीमचा लीडर विशाल कोटियन हा सतत राकेश टीमच्या बद्दल आपल्या टीम मेंबर्सला भडकवताना दिसतो. त्यामुळेच कदाचित अनुश्रीने प्राजक्ताला शिव्या घातल्या असाव्यात असा अंदाज प्रेक्षकांनी व्यक्त केला आहे. तर बिग बॉसच्या घरात झालेल्या अनुश्री आणि प्राजक्ता यांच्या भांडणाबद्दल तुम्हाला काय सांगायचंय आणि हो, अनुश्रीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.